पिसवला ना, नाचले मोला आंब्याच्या वनात, नाचले मोला नाच. बाळाला बर्फ घेतला, आता घरी जाऊ सर राहायला पाहिजे, लवकर जावं लागेल कारण ते झालं झालं झालं, गोलू गोलू, झालं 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 रे माय, झालं झालं झालं, बाळ लागलं बाळ. तर आज आम्ही निघाला आहेत, आमच्या बाळाला डोस द्यायचा आहे आणि डोस देण्यासाठी हे बघू शकता आम्ही तयार झालेलो आहेत. आणि गोलू आताच उठलेली आहे आणि तिची मम्मी आणि हे तिचा पापा.
पप्पा,
चला चलो, आमचं गुरु गेली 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 आता.
लाडाचे पप्पा.
बॉल मार बॉल. मला इकडे बाबा, आता लय लढतंय बाळ माझं.
आता लय पेनफुल खरं तर मुमेंट आहे, पण काय करावं, गरजेचं पण आहे, महत्वाचं आहे.
2 दिवस
लस द्यायची आहे बाळाला.
2 दिवस डोळ चुकते आता बालाचा माणसाला.
मग बाळाला माहिती नाही म्हणजे कुठे नेले मम्मी पप्पा फिरवायला रे.
झोपेतून उठले तसंच होतं.
झोपेतून उठलाय लेकरं, तसंच बाहेर आलंय होय.
कुठं बोलू
चला.
चल गेलं, कुठं जायचं बालाला बाया?
हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आमच्या बाळाची आहे लस. गेल्या बुधवारी द्यायची होती, पण तिला सर्दी ताप खोकला होता त्यामुळं राहू दिलं. तर आता तिची तब्येत जरा बरी झालेली आहे आणि आता द्यायची आहे लस. तर काय माहिती बाळ किती रडते किती नाही, कोणता डोस आहे तर जर दुखायचा नसला तर बरंच आहे. आणि बघूया माझ्या बाळाचं. आणि विशेष म्हणजे सांगायला, खरं सांगायला तर मित्र डोकं पण विसरलं नाही. <laughs> नुसते केस इकडे इकडे लावले तेच केलं एवढं बरं. असं चला, बाळ असल्यावर असंच असते आमचं, माहिती ना.
चला दामाना बोला. <laughs> काय म्हणतलंय की
टोपडं सोडायचं.
सोना. आहा.
नाव सांगा. मायावती राजेंद्र पाचांगे. मायावती राजेंद्र पाचांगे. या वर्षी मला कमालच वाटायली. गोला काय करत आहे?
तुला डायरेक्ट 10व्याच महिन्यात आहे.
दहाव्या
पुन्हा पुन्हा दुखायचं नाहीत म्हणलं.
बरं झालं बुवा.
हा,
हे दुखायचं आहे मग.
ते नाव घेते डोस साठी लक्ष राहू दे तिथं.
हा, ते पुस्तक आहे ना त्याच्यात. काय बघायला माहिती तू? काय बघायला? काय बघतंय माझं बाल? काय बघतंय?
काय
चार चार इंजेक्शन आहे तुमच्या बाळाला आज.
फुलू लागायलो फुलू लागायलो बाळाला.
उल्याच मारायले माझं बाळ, उल्याच.
हॅलो चिवताय ए चिवताय ए चिवताय.
मला रस्ता माहित नाही.
3 डोस दिलेत बाळाला, 3 डोस. लय लढू लागलेलं बाल माझ.
लय रडलं. हातातलं दिलं तरी त्यांनी समजू दिलं नाही तिला. लय खेळवलं. पायातले डोस देताना मग तर रडली. आणि ते दुखायचेच आहेत म्हणल्या त्या बर्फाने शेका म्हणल्या.
आलं बाळा.
तीन तीन दिलेत वाघाला डोस.
3 डोस दिले वाघाला माया, 3 डोस दिले त्याला बोलू ना माया, 3 डोस दिले.
पप्पा जवळ बसले शांत.
आता रडते र.
आमच्या दोघाची हालत खराबच झाली बाय. रडायला लेकरू की इथं बरायले बाबा मला वेगळं व्हायलंय. खरंच हे पॅरेंट्ससाठी खरं लय painfull moment आहे.
चला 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 चला, पाऊस यायच्या आधी भूर चला. बाबा बाबा ऊन पडलेलं आहे बाबा, सावली चला. लय ऊन लागू लागलं.
गोरला घ्यायचं काय आहे काय इथं ह्याच्यापाशी काय बघू. चला
गल अडले गले
इथं होत आहे गाडा. तर घेतले टिकल्याचे पॉकेट काही बाई.
हे कानातल्याचं काढा ना, कानातल्या.
कानातलं
कानातल्या तर घ्या, कानातल्या.
कानात ते घेतले.
गोल निघाला बघ.
माझा चेहरा निघाला.
हा निघाला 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 ये. चला
बघा.
बाळाला बर्फ घेतलाय, आता घरी जाऊ सर ते राहायला पाहिजे, लवकर जावं लागेल कारण तिकडे आता पॅटीस आम्ही ते घेतलंय आणि ह्याच्यात बर्फ आहे, ते बघू शकता. त्यामुळे लवकर जातो आम्ही. माल आहे आमच्या इथं गोलत.
माझ्या बाळाला आता घरी आणले. आता मस्त पाय शेकायचेत माझ्या लेकराचे. डोस दिलाय, रडलं शांत बसले. आता शेकताना रडतंय काय की लेकरू माझं.
झालं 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 ग मा, झालं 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 दुखायलो, झालं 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 वाघ झालं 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 हे झालं. काय नाही, बल्ब आहे, बल्ब गाल गाल लागतंय, गाल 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 गाल. पाय हलवू नका दुकान. हा का ना बाला नाड बाला नाड
लयच गार लागायले मग.
बाला ना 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 झालं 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 बाबा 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 झालं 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 गोलू गोलू झालं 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 बाला रे बाले अन्नात माडा तिन्नी नाडे दुखायला बाला तर माया. आता तुझी ताली मीच देते ताली फुलून पिसवला ना नाचले मोला आंब्याच्या वनात नाचले मोला नाचले डगा पिवाला टिकनाले टिंडी डिंडी टिंडी डिंडी
पप्पालाच लस दिली काय डान्स करायची.
काला काला कापूस पिंजलाले. आता तुझी ताली मीच देते ताली फुलून पिसाला ना नाचले मला आंब्याच्या वानात नाचले मला नाच.